तुम्हालाही प्रश्न पडतो का की गरुड पुराण वाचले पाहिजे का? जाणून घेऊयात कथा आणि त्यामागील रहस्य. गरुड पुराण वाचनाचे महत्त्व. आज आपण गरुड पुराण या महत्त्वपूर्ण ग्रंथाबद्दल चर्चा करूयात. गरुड पुराण हे एक अत्यंत प्राचीन आणि अत्यंत महत्त्वपूर्ण हिंदू पुराण आहे. या पुराणाचे वाचन आपल्या जीवनात अनेक बाबी समजून घेण्यास मदत करते. जीवन, मृत्यू, धर्म, पुण्य, पाप, कर्मफळ आणि मोक्ष यासारख्या महत्त्वाच्या विषयावर गरुड पुराण सखोल चर्चा करते. आमचा उद्देश आपल्याला जीवनातील महत्त्वपूर्ण ज्ञान देणे, ज्यामुळे आपले जीवन अधिक चांगले आणि समृद्ध होईल. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK 24, जिथे विचार थांबत नाहीत आणि कथा जिवंत होतात. UTHINK 24, जिथे विचारांना उडान मिळते आणि कथा मनाला भिडतात. चला तर मग या अद्भुत कथेत डुबकी मारूयात. पण त्याआधी हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि जर आपल्याला आमचं चॅनल आवडत असेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबा. आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, जो अनेक लोकांच्या मनात अनेक शंका आणि प्रश्न निर्माण करतो. तो म्हणजे गरुड पुराण. आपल्याला हे कधी विचारले आहे की गरुड पुराण का वाचले पाहिजे किंवा ते केव्हा वाचायला हवे? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की गरुड पुराण केवळ एक धार्मिक ग्रंथ नसून त्यामध्ये जीवनाचे अनेक गूढ तत्त्वज्ञान आणि व्यक्तिमत्व विकसनच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण गोष्टी सांगितल्या आहेत. तर मित्रांनो, चला तर मग जाणून घेऊयात की गरुड पुराण का वाचावे आणि त्याचे महत्त्व काय आहे. नंबर 1, गरुड पुराणाची रचना. गरुड पुराण दोन प्रमुख भागांमध्ये विभागले जाते, पूर्वखंड आणि उत्तरखंड.
पूर्वखंडात भक्ती, तप, सदाचार, आचार्य यांच्या गुणांचा उल्लेख केला जातो. उत्तरखंडात मृत्यूच्या नंतर आत्म्याचे काय होते, पाप पुण्याचे फल, पिंडदान, श्राद्ध आणि इतर कर्मकांडांचे महत्त्व सांगितले जाते. हे पुराण प्राचीन काळातील जीवनदृष्टी आणि तत्त्वज्ञानाचं संकलन आहे. नंबर 2, मृत्यू आणि आत्म्याचा प्रवास. गरुड पुराणात मृत्यूच्या नंतर आत्म्याच्या प्रवासाबद्दल विस्ताराने सांगितले आहे. त्यात आत्म्याला कसा दंड मिळतो, पुण्य कसे मिळते आणि त्याचे कर्मफल काय असेल याबद्दल सखोल विवेचन आहे. या पुराणाच्या माध्यमातून आपल्या कर्तव्यांची आणि कर्माची खरी ओळख पटवली जाते. हे पुराण केवळ मृत्यू आणि जीवनाच्या शाश्वत सत्यावरच नाही, तर वय मृत्यूच्या काळात कसे वागावे, कसे श्रद्धेने वर्तवावे यावर देखील मार्गदर्शन करते. नंबर 3, धर्म आणि पुण्याचे महत्त्व. गरुड पुराणात धर्म आणि कर्मफल यावर विशेष महत्त्व दिले आहे. जो आपले कर्म योग्य पद्धतीने करतो त्याला पुण्य प्राप्त होते आणि त्याला भौतिक आणि आध्यात्मिक सुख प्राप्त होते. जर तुम्ही चांगले कर्म केले तर तुम्हाला मोक्ष मिळतो आणि वाईट कर्म केले तर तुम्हाला त्याचा भयंकर परिणाम भोगावा लागतो. गरुड पुराणाने सांगितलेल्या धर्माच्या मार्गावरून चालल्याने जीवन अधिक समृद्ध आणि शांतिपूर्ण होते. नंबर 4, आध्यात्मिक उन्नती आणि भक्ती. गरुड पुराण आपल्याला आध्यात्मिक उन्नती कशी साधता येईल हे शिकवते. भगवान विष्णूंची भक्ती, तप आणि ध्यान यावर गहन चर्चा केली आहे. गरुड पुराण प्रत्येकाला आपल्या जीवनात आध्यात्मिक जागरूकतेचे महत्त्व समजावते आणि सांगते की भगवान विष्णूच्या भक्तीतच आपला जीवन ध्येय साधता येईल. सर्वोत्तम भक्ती साधता येण्यासाठी नियमित वाचन, मंत्रजप, साधना आणि ध्यान आवश्यक आहे, ज्यामुळे आपल्याला आत्म्यात शांती येईल. नंबर 5, सदाचार आणि नैतिकता. गरुड पुराण सदाचार आणि नैतिकता याबद्दल देखील महत्त्वपूर्ण संदेश देते. हे पुराण सांगते की आपल्याला नेहमी सत्य बोलावे, इतरांच्या भावना समजून वागावे आणि समाजात एक आदर्श नागरिक होण्याचा प्रयत्न करावा. सदाचरणामुळे आपली आत्मा शुद्ध होईल आणि आपल्याला जीवनात सुख आणि शांती मिळेल. नंबर 6, जीवनाचे उद्देश.
गरुड पुराण जीवनाचे खरे उद्देश समजावते. जीवनाच्या उद्देशाची ओळख आणि त्याचा मार्ग हा प्रत्येक व्यक्तीला ठरवावा लागतो. हे पुराण जीवनाच्या तात्विकतेच्या दिशेने मार्गदर्शन करते, जेणेकरून जीवन योग्य आणि सार्थ होईल. निष्कर्ष. गरुड पुराण हे केवळ मृत्यू आणि पाप पुण्याच्या विषयावर आधारित नाही, तर हे जीवनाच्या प्रत्येक पैलूवर मार्गदर्शन करणारे एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. त्याचे वाचन आपल्याला जीवनाला योग्य दिशा देण्यासाठी, आत्मिक शांती मिळवण्यासाठी आणि भक्ती साधनेमध्ये मदत करते. मित्रांनो, गरुड पुराण आपल्या जीवनाच्या प्रत्येक ठिकाणी मार्गदर्शन करतं आणि हे आपल्याला अधिक धार्मिक, नैतिक आणि आध्यात्मिक बनवते. आशा आहे की या व्हिडिओमधून आपल्याला गरुड पुराण वाचनाची महत्त्वाची योग्य माहिती मिळाली असावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तसेच अंधश्रद्धेचा त्याग करा आणि योग्य मार्गाचे पालन करा. जय श्री विष्णू. मित्रांनो, आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा आणि कमेंटमध्ये आपले विचार लिहायला विसरू नका. धन्यवाद.